अभ्यासपूर्ण भाषणांनी संसदेसह देशाचे लक्ष वेधणारे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना मानाचा संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. आपल्या खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये नरेश म्हस्के यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याने ठाणेकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. संसदरत्न पुरस्काराचे संस्थापक प्राईम पॉईंट श्रीनिवासन आणि संसदरत्न पुरस्कार समितीच्या अध्यक्षा प्रियदर्शिनी राहुल यांनी पुरस्काराची घोषणा आज नवी दिल्ली येथे केली आहे. Doctor A P J Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार दोन हजार दहामध्ये प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेसेस यांनी संसदरत्न पुरस्कारांची स्थापना केली. मे दोन हजार दहामध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचे उद्घाटनही डॉक्टर कलाम यांनी केलं होतं. उल्लेखनीय म्हणजे हंसराज गंगाराम अहिर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. हा पुरस्कार नागरी समाजाच्या वतीने प्रदान करण्यात आला. प्रतिष्ठित संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्राप्त करण्यासाठी लोकसभा आणि राज्यसभेतील सतरा खासदारांसह दोन संसदीय स्थायी समित्यांना नामांकन देण्यात आले होते. केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराम अहिर यांच्या अध्यक्षतेखाली ज्युरी समितीने हे नामांकन केले. जुलै दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नवी दिल्ली येथे होणाऱ्या पंधराव्या संसदरत्न पुरस्कार समारंभामध्ये हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत.